एसटी कर्मचाऱ्यांचे वेतन सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे करावे यासह विविध मागणीसाठी आज एसटी कर्मचाऱ्यांच्या कृती समितीने आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बसस्थानक व ग्रामीण भागातील सर्व एसटी डेपो बंद असून सर्व एसटीचे चाके थांबले आहेत. तर एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू झाल्यामुळे आज अमरावती आगारातून 90% एसटी सेवा बंद असल्याने अमरावती एसटी बस स्थानकामध्ये शुकशुकाट दिसून येत आहे. आता एसटी कर्मचाऱ्यांच्या जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आता मागे हटणार नाही. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा.
राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? संयुक्त कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब हमारी युनियन
एक है. हमारी मांगे
पूरी करो. समितीचा, संयुक्त कृती समितीचा. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. हम सब एक है, हम सब एक है. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?
कामगार एकजुटीचा.